राहता शहरात नव्याने सुरू झालेले जनता दरबार रोल गॅलरी आणि चायनीज फूडचे मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. रोल गॅलरी आणि चायनीज फूड हे राहतेकरांसाठी एक आगळेवेगळे फूड घेऊन आले आहेत. यामध्ये spring roll, cigar roll, paneer roll, Chinese Manchurian, Schezwan rice, fried rice असे विविध प्रकारचे चायनीज पदार्थ आपल्याकरता घेऊन आले आहेत. तसेच आपल्याला घर बसल्या देखील या सर्व फूडचा आनंद घेता येईल. त्यासाठी घरपोच डिलिव्हरीसाठी 300 रुपयाच्या पुढे ऑर्डर दिली तर फ्री डिलिव्हरी आणि त्याच्या आत ऑर्डर केली तर 30 रुपये चार्ज आकारण्यात येईल. तर लगेचच रोल गॅलरी आणि चायनीज फूडला भेट देऊन या पदार्थाचा आनंद घ्या. घरपोच डिलिव्हरीसाठी आमचा संपर्क क्रमांक आहे साहिल भुजबळ, 8237070802.
राहता येथे बंधन बँक समोर आपण रोल गॅलरी अँड चायनीज food प्रसिद्ध बोलत आहोत. सर्वांनी एक वेळेस भेट द्या.
काय काय स्पेशल असं काय काय आपल्याकडे?
स्पेशल आपल्याकडे सर्व प्रकारचे रोल आहे.
कोणते कोणते प्रकारचे रोल आहे, काय काय?
स्प्रिंग रोल आहे, सिगार रोल आहे, एग रोल आहे. तसंच त्या चायनीजमध्ये पण भरपूर प्रकार आहे आपल्याकडं. सर्वांनी एकदा भेट द्या.